अमुक तमुक. हा सगळा कुटाणा करता करता त्यांना एक तास झाला. साडे अकराला दही पळून निघाले, येरमाळ्याला गेले साडेबाराला. तपशील आला तो पाच हजार. गोपाळ महाराज बोले गरम चोला गावाने गंड आपल्याला. मग कधी लोकाला गंडवायला गेला का लोक गंडीत येत नाही. अरे गावाने गंडवलं आपल्याला. मग ड्रायव्हर घ्या गाडी मागं. आता ड्रायव्हरचं काय चालणार आहे? आता जायला एक तास लागला, साडे अकराला निघाला गडी, साडेबाराला पोहोचला, साडेबाराला मागं निघाला, यायला एक तासच लागणार ना, गाडी रस्ता खराब. ते आला दीड वाजता कळंबला, आपला दहीफळला. आता कोण होतं तिथं मांडवात? दीडला कोण थांबायचं महाराज? एक इने करी आणि दोन कारभारी आपले बसले होते खांबाला तंबाखू बिंबाखू चोळीत नाही हात जांभळ्या बिवळ्या देत बसले होते. आलं ते महाराज, आलं महाराज. कोणी सांगितलं सप्ताह करायला? माणसाला नीट वाटायला होता येत नसेल तर बोला होता कशाला? पडले काय तुमच्या वाचून? ते म्हणले काय झालं महाराज? काय झालं? आठ हजार. हे बाळा तू काय शूटिंग करतो, दोन कॅमेरे चालू आहेत ना. बर, मग आठ हजार ठरले होते, पाच हजार दिले. लोक म्हणले कसं काय? हे बघा म्हणले पाचच हजार आहेत. काय गाव म्हणले? बरं नोटा मोजता ना म्हणले, एका दोनाच्या दोनात पाचाच्या पाचात दहाच्या दहात वीसाच्या घातल्या म्हणले. जुळता जुळीता मला एक तास गेला म्हणले. हा मोठं पाकिट पडून मला वाटलं दहा दिले असते, पण निदान आठ तरी द्यायचे, पाचच दिले. ते दोन कारभारी, त्यातला एक म्हणला काय गाव येडं आहे, काय केलं, अरे निदान दहा तरी हजार द्यायचे. दुसरा म्हणला नका का दहा द्या ना, पण आठ ठरले होते. गाव मी म्हणत होतो तुम्हाला त्या गावाच्या कारभाऱ्याच्या हातात हात देऊ, कारभार देऊ नका. कोण म्हणतोय? खरे कारभारी, हेच तो खरे कारभारी होते. कशाला त्याच्या हातात कारभार दिला? मी तुम्हाला म्हणत होतो ना, बघा बरं एक बोबाटा दारात आला का नाही, गावाची भरतीचा प्रश्न आहे. मग तो एक जण म्हणला मग आपण तीन हजार रुपये घेऊन येऊ. दुसरा म्हणला अरे त्यांना पटन का पण? ते म्हणते ना आम्ही आठच भरले. मग त्यांना दाखायला हे पाच हजार न्यावं लागतील. महाराज ते पाच हजार इकडे घ्या आणि तुम्ही इथंच उभा राहा. मी म्हणलं ना गाव कारभारी लय हुशार. आणि त्यांनी ते पाच हजार महाराजाकडून घेतले. हो, जे गेले आजूक आले नाही, अठरा वर्ष झाले. बोला, दीड झाले, पावणे दोन झाले, दोन झाले, ते काय दोघं यायनातच, दोन वाजले तरी दोघं यायना. विनेकरी होता, त्याने काय केलं, तिथं एक जवळ झाड होतं, झाडाची एक काडी आणली, असा पायावर पाय दिला आणि जी येना धरला, बोटाने नाही काडीने बांग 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 महाराज आला त्या विनेकऱ्यापाशी. विनेकरी असा राग राग पाहतो त्या महाराज. विनेकऱ्याने म्हणले का रे ते गावकार भरी कुठे? ते विनेकरी म्हणा ते गेलेत पैसे आणायला. अरे मग दोन वाजले येते ना कावा? ते काकडा झाल्याशिवाय ते यायचेच नाही एखाद्या वेळेस. हा म्हणजे मग त्यांचं घर कुठे आहे? विनेकरी म्हणा काय करा, हे कसं सरळ जा, मग तिथं आहे का? नाही, तिथून उजव्या हाताला वाळा. मग तिथं मारुतीच देवाळ लागेल. तिथं आहे का? नाही नाही, तिथून नीट खाली जायचं, लिंबा लिंबा खाली लिंब लागेल. लिंबापाशी का? नाही नाही, तिथून तीन वाटा फुटत्यात. मग तिन्हीतून कोणती? ती तीन तिन्हीतून तिसरी वाट धरा, ती वाट बोळीची, तिथं कुत्रे बसलेले असते. धावत येणं तिथून नदी लागन, नदीतून ते वस्तीवर राहायला आहेत म्हणले तिथं. मग तो म्हणा, मला नाही सापडायचं. मग विनेकरी म्हणला मी त्यांना घेऊन येतो, एवढा इना पारा करा फक्त तुम्ही. काय सांगावा तुम्हाला आता. ते महाराज तोंडात हाणल्यावानी इरमून पाणी झालं बिचाऱ्याचं. जे गाडीत बसला आठ तर नाहीच नाही, पण ते पाच होते तेही नाही. आपल्या मराठवाड्यात एक म्हणे, व्याजाला सोकला मुदलाला मोकला. लोकांचं खाता खाता कधी कधी आपलीच गेम होती, लोकच आपल्याला खाते. विठ्ठल सुवर्णकार कीर्तनकार भर्तृहरी. भर्तृहरी नावाचा एक राजा असा होऊन गेला, काय सांगावं, काय राज राजकारभार चालवला त्यांनी. अरे राम राम, असा नीतिज्ञच झाला नाही. आणि इथून पुढच्या लोकांनी नीतीने राज्य चालव म्हणून त्यांनी शंभर श्लोक लिहिले. त्याला भर्तृहरी नीतिशतक म्हणतात. ज्याला राजकारण करायचं त्याने ते शंभर श्लोक पाठच केले पाहिजे महाराज. वा, काय नीती लिहिली त्यांनी. पण नंतर नंतर तो बायकोच्या फाजील प्रेमात पडला आणि खूप शृंगाराचा आस्वाद घेऊ लागला. मग त्याने शृंगारावर शंभर श्लोक लिहिले, त्याला शृंगार शतक म्हणतात. आणि मग त्याचं राजकारभारावर पकड ढिली झाली. जो न्यायनिवाडा तो एका दिवसात करायचा, त्या न्यायनिवाड्याला त्याला आता महिना महिना लागायला. एका साधूला खटकलं, साधूने ठरवलं याचा बाजारच उठवायचा. साधू एक फळ घेऊन गेले, याचे डोळे उघडायचे. साधू आले आणि त्याला भर्तृहरीला फळ दिलं, घ्या हे फळ. राजा म्हणला, तुम्ही जंगलात राहता, मी बंगल्यात राहतो, फळावर तुमचा अधिकार आहे, मला फळ कशाला देता, मी इथं तडका लावून खाईन. राजा, हे माझ्या तपाने दिलेलं फळ आहे, मी खूप तप केलं आणि देवाने हे फळ मला दिलं. काय फळाचं वैशिष्ट्य? या फळाचं एक वैशिष्ट्य, हे फळ जो खाईल तो अमर होईल. मग तुम्ही का खाईनात? अरे बाबा, मी माझं काम घेऊन आलोय मृत्यू लोकात, माझं काम झालंय ना, आता मला उभ्या पावली जायचंय, माझं इथं काही काम राहिलं ना, मी निघून जाणार. पण हे फळ तू खा, हे फळ खाईल तो अमर होईल, तुझ्यासारखा नीतिसंपन्न राजा या जगाला पुन्हा पुन्हा भेटावा म्हणून हे फळ मी तुला देतो, येतो मी. गेलो साधू निघून. सा साधूने दिलं राजाला. राजाचं प्रेम होतं त्याच्या बायकोवर. राजा म्हणला, हे फळ मी खाणार, अमर होणार, बायको मरणार, तिच्या वियोगात मी दिवस कसे काढणार, मग आपण हे फळ राणीला नेऊ, मी मेलो तरी चलन, राणी अमर झाली पाहिजे. राजाने फळ राणीला दिलं, अमर होण्याचं फळ. राजा गेला निघून, राणीचं फळ होतं एका, राणीचं प्रेम होतं एका सरदारावर. यालाच संसार म्हणायचा. संसारात उलट प्रेम वाहतं. आपण ज्यांच्यासाठी झटे घेतो, तुम्ही पोरांसाठी खूप केलं, पोरांचं तुमच्यावर जीवत नाही, सासूरवाडीवर जीव. वा, हाच घोटाळा आहे. वर बघा, खाली काय पाहताय?
तुम्ही जे केलंय ते तुमचे पोर. ऐका, साधूने दिलं राजाला, राजाने दिलं राणीला दिलं. राणी म्हणली मी अमर होणार आणि तो सरदार मरणार, त्याच्या दिवस कसे काढणार, मी मेले तरी चलल, तो अमर झाला पाहिजे. राणी रा, राणी गेली, सरदाराचं प्रेम होतं एका वेश्येवर. वरांगणा तिला पन्यांगणा म्हणतात, पन्यांगणा. आणि त्या पन्यांगणेने ठरवलं हे फळ मी खायचं, अमर व्हायचं, निंदे जीवन जगायचं, त्यापेक्षा आपल्या देशाचा राजा भर्तृहरी न्यायी राजा आहे, आपण हे फळ त्याला देऊ. सकाळी गेलेलं फळ संध्याकाळीच माग. राजाने फळ पाहिलं आणि वेश्याने दिलं, आणि वेश्या म्हणले एका साधूने दिलंय, तू खान अमर हो. ते राजा गारबाडा ना, अरे हे फळ सकाळी माझ्याकडूनच गेलं होतं, परत माझ्याकडे आलं, तलवार आणणार आहे. ती म्हणली फळ कापायला तलवार लागते का? फळ नाही, तुला कापायचंय म्हणजे. तिच्या मानेवर तलवार ठेवले, सांग तुला फळ कोणी दिलं? ती म्हणजे सांगते पण बुवा आता हे अवघडच आहे. सांगते नाही सांग. म्हणजे तुमच्या दरबारातल्या सरदाराने दिलं. पण सरदाराला कोणी दिलं? ते तर मला काय माहिती. जा तू, सरदाराचं नाव अमुक अमुक, चोपदार जा धरून आणा. आता हे लयच गळालेले, लयच गळालेली आहे ते असो. चोपदार जा त्या सरदाराला धरून आणा. नाही चांगले आहेत तसे. गेले दोन चोपदार, सरदार बेड्या घालून आणला, फळ ठेवलं. सांग तुला हे फळ कोणी दिलं? महाराज भरलं का सांडत हा नियम आहे, फक्त भरायला वेळ लागतो. सरदाराचं आज भरलं होतं. सरदार म्हणा राजे आता सांगितलं तरी मरण आहे, नाही सांगितलं तरी मरण आहे, त्यापेक्षा मी सांगतच नाही, सांग. मग राज सरदार म्हणला तुमच्या राणीने, राणी म्हणले मी मेले तरी चलत, सरदार अमर झाला पाहिजे. आणि मग तलवार राजाने खाली टाकली. मी जिच्यासाठी मरायला तयार झालो ती दुसऱ्यासाठी मरायला तयार झाली. याम चिंतयामी सततम सा मयी विरक्त. आणि मग त्याने त्याला वैराग्य झालं. तेवढ्यात साधू आले आणि साधू आले आणि साधूने ते फळ कापलं, सगळ्यांनाच खायला दिलं. राजा म्हणला हे सगळे अमर होते. राज साधू म्हणला कोणीच अमर होणार नाही, तुझे डोळे उघडायसाठी हे मीच रचवलं होतं म्हणजे सगळं. तुझ्या शृंगारात नादी लागलाय ना, आता तुझे डोळे उघडले का? राजा म्हणला खरंच उघडले. आणि मग राजाने परत शंभर श्लोक लिहिले, त्याला वैराग्य शतक म्हणतात, वाचण्यासारखं आहे माऊली. आणि मग त्याने त्यात लिहिलंय मी नाही भोग भोगले, भोगानेच मला भोगलं. वा, आतापर्यंत भोग संपलेत का भोगते? भोगते, भोग नाही संपले, भोगते मेले आणि भोगत्याचे दहावे जेवले लोक, तरी भोग संपले नाही महाराज असे. आणि म्हणून भोगा न भुगता वयमेव भुगता. मी तप करायला गेलो, तप नाही तापलं पण मीच तापलो. तपो न तपता वयमेव तपता. मी काळ घालवायला गेलो, काळ तर गेला नाही पण मीच कालवश झालो. कालो न याता वयमेव याता. मी तृष्णा संपवायला गेलो, तृष्णा तर संपली नाही, मीच संपलो. तृष्णा न जीर्णा वयमेव जीर्णा. आणि म्हणून भर्तृहरी पुन्हा सांगितलं कीर्तनकार, सुवर्णकार आणि चौथा एक काळ.
काळ जगाला खायला खाण्यासाठी निघाला. निहाळे पाके वडा पसरला शे चवडा, करोनी माझी वडा आकार गजच्या अवघाची आकार ग्रासियाला, काळे काळे अवघे सरे जगा काळ खाय. सगळ्याला खाता खाता त्याची गाठ पडली जगत तुकाराम महाराजाशी. आणि तुकाराम महाराजांना खायला गेला, पण तुकाराम महाराजच त्या काळाचे काळ ठरले. अभंगाच्या पहिल्या चरणात
काळाचे ही काळ, काळाचे ही काळ, ओ
बोला. काळाचेही
काळ,
बोला बोला बोला
काळाचे काळ, काळाचे ही काळ, काळाचे ही काळ,
बोला
काळ, काळाचे काळ. आम्ही विठोबाचे लढीवाळ, आम्ही विठोबाचे लढीवाळ, आम्ही विठोबाचे लढीवाळ, आम्ही विठोबाचे लढीवाळ.
बोला बोला.
करू सत्ता सर्व ठाई, आ करू सत्ता सर्व ठाई, आ करू सत्ता सर्व ठाई, आ करू सत्ता सर्व ठाई, आ
करू सत्ता सर्वा ठाई, करू सत्ता सर्वा ठाई, करू सत्ता सर्वा ठाई, करू सत्ता सर्वा ठाई.
हे काळाचेही काळ, आम्ही विठोबाचे लढीवाळ, आम्ही विठोबाचे लढीवाळ, आम्ही विठोबाचे लढीवाळ. हा काळाचेही काळ, आम्ही विठोबाचे लढीवाळ, विठोबाचे लढीवाळ, आम्ही विठोबाचे लढीवाळ.
जगाला खाणारा काळ, त्या काळाची आमची गाठ पडली. तुकाराम महाराज म्हणतात आम्हीच त्याचे काळ ठरलो. साधन काय वापरलं काय नाही, संताला आवडल असं वागलं का तो काळाचा हे काळ होतो. संताशी आवडे तो काळाचा हे काळ. वा तुकाराम महाराज, याला म्हणजे काळाचे हे काळ. काय मागायचंय? कवित्व शक्ती द्या. त्याला अशी कवित्व शक्ती की रामायण द्यायला लागला. त्याच्या रामायणात रसनिष्पत्ती, अलंकार निष्पत्ती, सर्व साहित्य सोन्याच्या खाणीच्या खाणी. अरे राम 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 राम, ते दहा टक्के जायचे. वा, आता त्याला भवानी प्रसन्न होती ना. काय काव्यप्रभा आहे, काय ऐकायला भेटतंय. नाही तर ते नाथ टलाटन हिंगण बेट काहीतरी सांगत, याला बेल लावित. असं पाहिजे रामायण. जाऊन त्या साडेतीन लाख का घ्या ना, पण असं चौदार झालं पाहिजे म्हणजे. वा, असं ते गावातले दहा टक्के लोक म्हणायचे. एक दिवस भवानी स्वप्नात आली, सांगितलं कृष्णदास उद्या सकाळी बारा वाजता तुला न्यायला येणार. गडी गारबाडला ना. सकाळ झाली, स्नान केलं, देवपूजा, रामायण ऐकायला आलेच होते. याने पोथी गुंडाळी निघाला. त्याने कुठं? म्हणले एकनाथांकडं. अरे पण आपण इथं उद्धवला सोडून? म्हणले एकनाथाकडे जावं लागेल. सांगितलं आज दुपारी बारा वाजता काळ न्यायला येणार. अहो अहो पण आम्ही तुमच्या भरोश्यावर सरकार उभं केलं, मजाच नाही, गेलंच पाहिजे म्हणले. गेला तडका फडकी गडी गेला. नाथांना पुढं भाग रामायण ठेवलं. नाथ मी एवढं एवढं लिहिलंय, पुढे तुम्ही लिहा. का मला दुपारी काळ न्यायला येणार. दाखवा. एक अध्याय वाचला, याची परिपूर्तता माझ्याच्याने होणार नाही. तुम्हाला लिहायला किती दिवस लागतील? आणखी बारा दिवस पाहिजे होते. पण मग आज आज बारा वाजता काळ न्यायला येणार. आ काय त्या काळाची माय जनली म्हणले तुला न्यायला. या नाथाचा शब्द आहे म्हणले, बारा दिवस तुला काळ हात सुद्धा लावणार नाही म्हणले. याला माहिती काळाचे हे काळ. वा अहो पण अहो नाही काय नाही, तुला याला सुरू कर. पण बाराला काळ आल्यावर आलोच म्हणले तिथं. साडे अकरा वाजता काळ न्यायला आला. त्याला का प्राणाची कालची काला कालवा कालवा सुरू झाली. नाथ आले, नाथाने हात केला, काळा बारा दिवस यायचं नाही. तर काळ बारा दिवस बारामतीला जाऊन राहिला पण आला नाही. असं ते तिथल्या तिथंच जुळवायचं. दांडी बसत नसली तर दुसरी दांडी आणायची नाही, तीच असून बसवायची. आणि मग बरोबर बारा दिवसात रामायण पूर्ण झालं. नाथांनी काल्याचं कीर्तन केलं, त्या कृष्णदासाच्या मस्तकावर हात ठेवला आणि मग कृष्णदास परत पावले. माता पिता समर्थ, स्वामी माझा एकनाथ, काळ रुळतो चरणी, देव घरी वाहे पाणी निळोप बारा. असं आहे. आणि म्हणून काळ रुळतो चरणी, काळाचे हे काळ एवढे प्रबळ.
पण लिंता केवढी. आम्ही विठोबाचे लढीवाळ, आम्ही विठोबाचे लाडके. तुका म्हणे ऐशी आवडती लढीवाळे, जाणीवेचे काळे तोंड देवा, आम्ही विठोबाची लढीवाळ. काळ जिंकल्यामुळं करू सत्ता सर्वा ठाई. आता सगळी सत्ता आमची, देशात आमची, राज्यात आमची, झेडपी सुद्धा आमची असो. आणि मग करू सत्ता सर्वा ठाई, सगळी अवघी सत्ता आली हाता, नाम याचा खेचरी दाता. सत्ता हातात आली पण उन्मत्त झाले नाही. वसो निकट वासे पायी, लिंता खूप आहे. आणि आता एवढा प्रताप जिथं काळ जिंकलाय तिथं ह्या चिपड्या डोळ्याच्या कोण ओळखीत हो? आता आईशी कोणाची वय खरी ना, वदे आमुचे सामोरी, आमच्या पुढे कोण बोलन. आळंदीजवळ शेल पिंपळगावे, तिथे एक शिंपी होत. आता काय सांगतात त्या पत्री सरकार नानासाहेब आणि पत्री सरकार नानासाहेब, मी जातो. लोक म्हणे जाऊ नको, अरे तू गडबडशील. हा तो शिंपी म्हणला मी जातोच. गेला पुण्यात, नानासाहेबाची गाठ घेतली. आता नानासाहेब कोण त्याला माहित नव्हतं, ते नानासाहेबाला जाऊन म्हणला का हो ते नानासाहेब कोण आहेत? अरे नानासाहेब गरजले, कोण आहे रे तू, कुठून आला? अहो तू इतका गरबाडा, मी पिंपळगावचा शिंपी आहे हे सुद्धा सांगता आलं नाही. तो म्हणला मी पिंपळ शिंपळगावचा पिप्पी आहे. <laughs> याला म्हणायचं ऐशी कोणाची वैखरी वदे आमुचे सामोरी. आळंदीत सद्गुरू जयराम महाराज बसले होते तेव्हा जे करे जयराम पुढं बोलवतो का, वा ऐशी कोणाची वैखरी वदे आमुचे सामोरी. आणि तुम्ही काळ जिंकला पण शस्त्र कोणतं वापरलं? तुका म्हणे बाण हाती हरिनाम तीक्ष्ण ज्ञानदेवी मंत्र, हरिनामाचे शस्त्र तुझ वागवितो तुझी या नामाचे हत्यार. आम्ही एकच बाण वापरला, हरिनामाचा बाण. ध्यानात ठेवा धनुष्यबाण, मनात ठेवा धनुष्यबाण. प्रचार नाही चालला, हरिनामाचा बाण. काही लोक ह्या तारीख ह्या आपल्याकडे, तू झेडपीली निवडून आमच्या बोलण्यावर. म्हणून तुका म्हणे बाण हाती हरिनाम तीक्ष्ण, करू सत्ता सर्वा ठाई, वसो निकट वासे पायी. मधली चाल म्हणायची काय?
नाही नाही.
विठोबा
रखुमाई विठोबा रखुमाई,
जय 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 विठोबा.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा.
बोला पुंडलिक वरदा हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव
पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठोबा वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा जय जय माऊली ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञान
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञान महाराज ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
तुकाराम
राम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
हरी तुकाराम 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 तुकाराम
ए तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
हरे तुकाराम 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 वरद हरी
पुंडलिक वरदा.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
दोन मिनिट सगळ्याला विनंती आहे. चालू वर्षामध्ये ज्ञानोबरायला सातशे पन्नास वर्ष, नामदेव महाराजाला सहाशे पंच्याहत्तर वर्ष, संत जनाबाईंना सहाशे पंच्याहत्तर वर्ष आणि तुकाराम महाराजाचं सरत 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 तीनशे पंच्याहत्तर व मग आमचं जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू, भंडारा डोंगर, नामदेव महाराज संस्थान पंढरपूर, नरसी नामदेव, ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदी आणि नेवासा या सहा संस्थानांनी एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठे उत्सव साजरे करायचे ठरलेत. त्यातला एक उत्सव आपल्या धाराशिव आणि उस्मानाबाद आणि स आपलं धाराशिव आणि लातूर या दोन जिल्ह्याला एकत्र करून सगळ्या हिंगोली पलीकडं नांदेड आहे, थोडा बीड आहे, तर सगळ्या मराठवाड्याच्या वतीने एक उत्सव दिला आहे. तर तारीख आहे त्याची बावीस फेब्रुवारी ते दोन मार्च. तर तुम्हाला सर्वांना बाबा काही सांगायचं आहे, बावीस फेब्रुवारी ते दोन मार्च. तर आपल्या सगळ्याला विनंती आहे की आपण या उत्सवात गाथा पारायणाला यायचं आहे. खूप मोठं गाथा पारायण लातूरला संपन्न होतंय, खंडा खंडापूर तिथं M I D C M खूप मोठं पटांगण आहे, तीनशे पंच्याहत्तर आहे, त्याच्यामुळं बरोबर तीनशे पंच्याहत्तर एकराचं पटांगण आहे बघा तिथं, घालील लोटांगण, मोकळं पटांगण. तर तुम्हाला सगळ्याला विनंती, एक दिवस भाकरी करून द्यायच्या या भागातून. तिथं तुकोबरायाच्या ज्ञान ज्ञानोबाराय नामदेव महाराजांच्या पादुका हेलिकॉप्टरने येणार आहेत आपल्या भागात. हे खूप भाग्याने आलंय महाराज. तर सगळ्याला विनंती, सगळ्या कीर्तनकारांनी सांगत चला. माझी विनंती बाबा, शेवट पाच मिनिटं तुम्ही हे बोलत चला, कारण तुम्ही त्यात आहेत. आपल्याला घेतल्याशिवाय तो उत्सव होणार नाही. तर संस्थांना आपल्याला स हा सांगतो सांगतो. तर खूप सुंदर उत्सव आहे. आपण सगळ्यांनी त्या उत्सवाला यायचं, सगळ्यांनी थोडं थोडं सहकार्य करायचे अशी सगळ्याला विनंती. चिंतन सेवा संपली, हे संत संमेलन आहे, तर आपण सगळ्यांनी जायचंय. अकरा सप्टेंबरला आहे सिद्धेश्वर मंदिर लातूर, बारा सप्टेंबरला आहे उदगीरला रावजी स्वामी मठ, आणि सोळा सप्टेंबरला आहे धाराशिवला रुई रुई भर. ते भर शब्दात भर टाकावं लागेल थोडीशी, ती सांगा ना मला ते. तर तर असा तीन दिवसाचं संमेलन, त्याला जा. बावीस फेब्रुवारी ते दोन मार्च. आता इथून पुढं महेश महाराज हे तुम्हाला सांगत जातीलच, शंकर महाराज येतं, सगळी मंडळी आपले भूषण महाराज, किशोर महाराज हे तुम्हाला सांगतील. सर्वांनी त्याचा लाभ घ्या. आता मला थोडं कानेगावला जायचंय, म्हणून आपण सेवा इथं थांबू. तुका म्हणे बाण हाती हरी नाम, हाती हरी नाम तीक्ष्ण, हाती हरी नाम करो सत्ता सर्वा ठाई वसो निकट वासे पायी.
सर्वा ठाई वसो निकट वासे वसो निकट वासे पायी वसो निकट वासे पायी.
विठ्ठल जय जय विठ्ठल, पुंडलिक वरदा,
जय जय विठ्ठल जय वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिक वरदा.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय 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 विठ्ठल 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 जय जय विठ्ठल. हरी बोलिले लेकुरे वेडेवा.